मंडळी, जय जवान जय किसान. आपण नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत असतो. आपण समोर बघू शकताय हा फार मोठा कार्यक्रम. एखाद्या आपण आपल्या घरातील व्यक्तीची, महिलेचे ओटी भरणाचा कार्यक्रम असतो, त्या पद्धतीनं हा फार मोठा ओटी भरणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आपण बैलाला तर ओळखलं असेल, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्रभर, भारतभर आपल्या मालकाचं नाव त्याच्या स्वतःच्या पळाच्या जोरावर आणि देखूनपणाच्या जोरावर अखंड भारतभर केलं, असा सोनारपाड्याचा सोन्या. होय, आपण त्यांच्याच दावणीला आलेलो आहोत आणि त्यांच्या दावणीला असणारी ही जातीवंत खिल्लार गाई, या खिल्लार गाईचं ओटी भरणाचा फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. खऱ्या अर्थानं बघा, हौसला मोल नसतं असं सांगितलं जातं. आज महाराष्ट्रामध्ये गाईला राजमातेचा, राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि खरोखर अशा प्रकारचे गायीवरती प्रेम करणारी लोकं असली तर 100%च त्या मानाचा मान सन्मान होणार. सोनारपाड्याचा सोन्या अखंड महाराष्ट्र गाजवला, भारत गाजवला आणि अजूनही लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय असा बैल लंपीसारख्या आजारातून सुद्धा बरा होऊन आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला सापडला. देखूनपणाचं एक वेगळं आणि आगळं रूप आणि त्यांच्या घरातील ही गाईसुद्धा तेवढीच आणि जातीवंत आणि देखणी आपल्याला पाहायला मिळाली. जयेश शेठ पाटील सोनारपाडा आणि सोनारपाड्याचं गाव अखंड, या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रभर, भारतभर होतंय असं या बैलामुळं आणि आज या ओटी भरणाच्या कार्यक्रमामुळं. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असा आनंद होणं काळाची गरज आहे आणि तरच आपला देशी गोवंश जगला जाणार आहे, जपला जाणार आहे. जय गोमाता.
रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा.